प्रेक्षक हो नमस्कार, मी श्रद्धा शिवणकर, महाराष्ट्र मीडियाच्या रांगोळी स्पर्धा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलेलो आहे पाचगाव येथे आणि आणखी एक नवीन स्पर्धक आपल्याशी जुळलेला आहे. चला तर जास्त वेळ न करता भेटूया आपल्या नवीन स्पर्धकाशी. नमस्कार ताई.
नमस्कार.
बरं, आपलं संपूर्ण नाव सांगा.
श्वेता नितीन बडवाईक.
बरं, आपला हा पूर्ण परिसर बद्दल सांगा, काही काय आहे गावाचं नाव सगळं.
आमच्या गावाचं नाव आहे पाचगाव. इथे ग्रामीणचा विकास जास्त झाला नाही सध्या. आता रोडाचं काम सुरू दिसलं असेल तुम्हाला बाहेर. <laughs> आणि सर्वात पहिले तुमचं इथे आल्याबद्दल खूप खूप आभार आमचं.
धन्यवाद. बरं, मला सांगा तुमचा परिवार काय आहे, पूर्ण कुटुंबाबद्दल सांगा.
माझे मिस्टर, माझा मुलगा आणि मी आणि माझे सासू सासरे आहे, पण ते बाहेर गेले. जाऊ भासरे बाहेर राहते दुसऱ्या गावाला.
अगदी. तुमचं मूळ गाव हेच आहे का? तुमचं माहेर कुठलं?
माझा माहेर छत्तीसगडचा आहे.
छत्तीसगडचं, बापरे. बरं, तुमचं किती शिक्षण झालेलं आहे?
माझं शिक्षण जास्त नाही, बारावीपर्यंत झालं आहे.
अगदी. म्हणजे तरी रांगोळीची आवड कधीपासनं?
असंच काढता काढता हे सण जास्त असते, सणामुळे काढता काढता सवय झाली त्याच्यामुळे, आणि माझ्या सासूंना आवडते.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरून तुम्हाला पूर्ण प्रतिसाद आहे. आज तुम्ही कोणती रांगोळी सादर करणार?
संस्कार भारतीची.
संस्कार भारती. म्हणजे संस्कार भारतीच का बरं, असं काही नेमलं असेल काही एक?
नाही, ते असं टाकता टाकता पाहू पाहू सवय झाली तर आता ते जमून जाते आपल्याला.
म्हणजे कधी क्लासेस वगैरे कधी नाही? बरं, शहरामध्ये तुमचं इथनं शहर किती दूर आहे?
शहर लांब आहे इथून वीस पंचवीस किलोमीटर जवळपास.
बापरे. म्हणजे तो आणि मग सपोज तुम्हाला काही काम असलं की तुम्हाला एवढ्या दूर जावं लागतं, प्रवास करावा लागतं, गावामध्ये एवढी सोय नाही आहे कदाचित. बरं, आता मला सांगा तुमच्याकडला म्हणजे तुमच्या परिवारामध्ये तुमचं मिस्टर, तुमचा व्यवसाय काय आहे?
आमचं किराण्याचं दुकान आहे.
किराणा दुकान आहे. अच्छा, तर चालतं म्हणजे गावामध्ये?
हो, गावामध्ये चालतं ना.
बरोबर. चला तर ठीक आहे, आपण यांच्यासोबत गप्पा करतच राहणार आहोत, पण सोबतच यांच्या रांगोळी बघूया आणि सुरुवात करूया रांगोळी स्पर्धेला.
नमस्कार, माझं नाव श्वेता नितीन बडवाईक आहे. जर तुम्हाला माझी रांगोळी आवडली असेल तर बहुमताने विजय करा.
प्रेक्षक हो, महाराष्ट्र मीडियाच्या या रांगोळी स्पर्धेचा हा भाग इथेच संपलेला आहे. पुन्हा भेटूया काही नवीन ग्रामीण भागामध्ये नवीन स्पर्धकासोबत, नवीन रांगोळीसोबत. तेव्हापर्यंत बघत रहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.